राधानगरी तालुक्यातील माजगाव इथल्या विश्वास चौगुले यांनी गेल्या 14 वर्षांपासून सेंद्रिय गुऱ्हाळ घर सुरू केलंय. या गुळामध्ये कोणत्याही प्रकारची केमिकल नसतात. या शुद्ध गुळाला वाढती मागणी आहे. त्यातून वर्षाकाठी 1.5 कोटी रुपयांची उलाढाल होत असून 80 माणसांना रोजगार मिळालाय. तर वर्षाला 10 लाख रुपये निव्वळ नफा राहत असून प्रामाणिकपणे आणि अभ्यासपूर्ण व्यवसाय केला तर निश्चित फायदा मिळतो, असं चौगुले यांनी सांगितलं. सेंद्रिय गूळ मानवी आरोग्यासाठी फायदेशीर असल्यानं त्याला दरवर्षी मागणी वाढत आहे.
Kolhapur जिल्ह्यातील गुऱ्हाळघरं अडचणीत आहेत असं नेहमीच सांगितलं जातं. काही अंशी ते खरं आहे. मजुरांची कमतरता आणि गुळाला योग्य दर नसल्यानं काळाच्या ओघात अनेक गुऱ्हाळघरं बंद झालीत. मात्र चांगल्या प्रतीचा गूळ काढला तर त्याला मरण नाही हे सुद्धा खरं आहे. राधानगरी तालुक्यातील माजगाव येथील विश्वास चौगुले यांनी गेल्या 14 वर्षांपासून आपलं गुऱ्हाळघर उत्तमरित्या चालवलंय. विशेष म्हणजे इथं केमिकल मुक्त गूळ तयार केला जातो. या सेंद्रिय गुळाला वाढती मागणी आहे. साधारण 50 रुपये किलो या दरानं चौगुले यांचा गूळ विकला जातो. तर 1 किलो आणि अर्धा किलो गुळाचं पॅकिंग इथं बनवलं जातं. सुरुवातीला बँकेकडून कर्ज घेऊन चौगुले कुटुंबियांनी गुऱ्हाळघर सुरू केलं. त्यावेळी एक गुऱ्हाळघर होतं. आता गुऱ्हाळघरांची संख्या 3 झाली आहे. इथं सुमारे 80 कामगार काम करत आहेत. साधारण 5 महिने गुऱ्हाळाचा हंगाम असतो. त्यातून वर्षाकाठी 1.5 कोटी रुपयांची उलाढाल होत असून सरासरी 10 लाख रुपयांचा नफा मिळत असल्याचं विश्वास चौगुले यांनी सांगितलं.
माजगाव ह्या दुर्गम भागात गुळाळ चालू आहे. गेले 14 वर्षे गुळाळ आमचं बिगर विदाऊट केमिकल गुळ चाललेला आहे आणि त्याला भरपूर राज्यातून मागण्या आहे. राज्यातून मागण्या असून गुळ आपला भरपूर बाहेर जातोय. विदाऊट केमिकल, विदाऊट साखर, फक्त ऊसाचा गुळ निघतो आमच्याकडे. वर्षाला साधारण 1.5 कोटी उलाढाल 4 महिन्यामध्ये होती. त्यापैकी निव्वळ नफा 10 लाख रुपये राहतो.
सेंद्रिय गुळामध्ये नैसर्गिक एन्झाईम्स असतात, जे पचन प्रक्रिया सुधारण्यास मदत करतात. जेवणानंतर गूळ खाल्ल्यास पचन सुलभ होते. रक्तशुद्धीकरण करते. सेंद्रिय गूळ रक्त शुद्ध करण्यास मदत करतो आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकतो. गुळामध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस भरपूर प्रमाणात असतात, जे हाडांची ताकद वाढवतात आणि सांध्यांच्या समस्या कमी करतात. त्यामुळे सेंद्रिय गुळाला वाढती मागणी असल्याचं विश्वास चौगुले यांनी सांगितलं. B न्यूजसाठी माजगावहून श्रीकांत जाधव.